नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, पूर्वीच्या काळी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, आपण आपल्या आईकडनं आजीकडनं नेहमी ऐकत आलेलो आहोत की पहाटे उठून ज्या काही आधीच्या बायका आहेत ना, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर म्हणा किंवा पहाटे अगदी लवकर उठून सडा रांगोळी काढणं, दिवसभराची कामं सुरू करण्याआधी ह्या सगळ्या गोष्टी त्या आधी करायच्या. म्हणजे झाडलोट करणं, सडा रांगोळी काढणं, उंबरठ्याला लेपन करणं, तुळशीला पाणी घालणं. तर ह्या सगळ्या गोष्टी इतक्या पॉझिटिव्ह आहेत ना मैत्रिणींनो. तर हे सगळं म्हणजे दिवसाची सुरुवातच त्या इतक्या पॉझिटिव्ह गोष्टीने करायच्या ना की त्याचा प्रभाव जो आहे ना घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर पडायचा. म्हणजे आधीच्या काळी बघा, म्हणजे हे सगळं तर करून अगदी चारपर्यंत सगळं त्यांचं व्हायचं आणि त्यानंतर मग दिवसभराचं रुटीन सुरू व्हायचं. म्हणजे सगळ्या घरातल्या मेंबर्ससाठी न्याहारी म्हणजे नाश्ता बनवणं, स्वयंपाक करणं, त्याचबरोबर शेतामध्ये सुद्धा जाणं, ही सगळी कामं पूर्वीच्या स्त्रिया करत असायच्या. पण आता काळ बदलला आहे, तर काळानुसार माणसंसुद्धा आता बदलत चालली आहेत. प्रत्येकाचं राहणीमान खूप म्हणजे वेगवेगळं झालेलं आहे. त्याचबरोबर प्र प्रत्येकाचं आयुष्य आहे ना इतकं धावपळीचं झालं आहे ना की आताच्या स्त्रियांना म्हणा किंवा कोणालाच या सगळ्या गोष्टी करायला अजिबात वेळ मिळत नाही. आणि मिळत जरी असला तरी काही लोकांना याच्यामध्ये इतकं काही रस वाटत नाही. पण मी खरं सांगते, म्हणजे <laughs> मी जेव्हापासून ह्या गोष्टी करत आहे ना तेव्हा खरंच आतमधनंच एक इतकी पॉझिटिव्ह एनर्जी येते ना, आणि घरातलं वातावरण म्हणू नका किंवा आपल्या स्वतःतलं एक पॉझिटिव्हिटी जी असते ना लपलेली, ती बाहेर आपोआप येते. तर मी सुद्धा माझ्या घराला म्हणजे उंबरठ्यावरती ना हळदीचं लेपन, रांगोळी हे सगळं काही करत असते, मला वेळ मिळेल तसा. म्हण असं म्हणतात ना की आपल्याला जर एखादी गोष्ट मनापासून आवडीने करायची असेल ना तर त्या गोष्टीसाठी वेळ हा आपोआप मिळतोच आपल्याला. कारण की युनिवर्स म्हणू नका किंवा एक पॉझिटिव्ह एनर्जी म्हणू नका, ती गोष्ट आपल्याला आपण सतत बोलत राहतो मनामध्ये आणि त्यामुळे ती गोष्ट करण्यासाठी आपल्याला वेळ हा काढावा लागत नाही, तो आपोआप मिळूनच जातो. <laughs> तर मैत्रिणींनो, जेव्हा मी जॉबला जात होती ना तेव्हासुद्धा मला वेळ मिळेल तसं किंवा सुट्टीच्या दिवशी, सणासुदीच्या दिवशी मी उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं, रांगोळी काढणं या सगळ्या गोष्टी करतच असायची. आणि आतासुद्धा म्हणजे आता मी जस्ट जॉबला लागलेली आहे, एक महिना होईल मला आता बघता बघता.
तर तरीसुद्धा मला असं वाटत असतं की दररोज का होईना एक छोटीशी रांगोळी आपल्या दाराच्या बाहेर काढावी. आणि उंबरठ्याचं लेपन तर रेग्युलर नाही जमत, पण जसं वेळ मिळेल तसं किंवा एखादा मोठा सणसूद असेल तर तेव्हा मी नक्कीच करते. आणि दुसरा एक प्रॉब्लेम असा होतो की पाणी जे आहे ना आमच्याकडे एक दिवसाआड येतं आणि पाण्याच्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी करून काही अर्थ नाही, कारण की सगळीकडे पाणी होत असतं आणि ओटासुद्धा क्लीन करावा लागतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पाण्याच्या दिवशी आम्ही नाहीच करत. एक दिवसाआड होईल तसं मी करत असतील, मला जमेल तसं. आणि खरंच आपल्या हिंदू शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं किती शुभ मानलं जातं. म्हणजे कोणताही सण समारंभ असू दे किंवा आपल्या घरामध्ये एखादं मंगल कार्य असू दे, तेव्हा आपण उंबरठ्याला लेपन करणं खूप महत्त्वाचं असतं. तर इकडे बघू शकता माझं पूर्ण पूजा म्हणजे पूजा सुरू होती, उंबरठा लेपन, रांगोळी, दिवे लावणं सगळं काही झालं होतं आणि तेवढ्यात लाईट गेली होती. पण तरीसुद्धा मी माझी पूजा वगैरे आहे ते सुरूच ठेवलं होतं, कारण की पाच ते दहा मिनटासाठीच लाईट गेली होती, पुन्हा परत लाईटसुद्धा आली होती. तर मैत्रिणींनो, उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं, रांगोळी काढणं, दिवे लावणं, तर ह्या सगळ्या इतक्या पॉझिटिव्ह सकारात्मक गोष्टी आहेत ना, जेव्हा आपण रेग्युलर बेसिसवर या करतो ना तेव्हाच आपल्याला ह्याचा पॉझिटिव्ह प्रभाव जो आहे ना तो जाणवून येतो. खूप लोकांना वाच वाटत असेल की हे सगळं म्हणजे काय टाईमपास आहे किंवा अंधश्रद्धा आहे, तर असं अजिबात नाही आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला हे केल्याशिवाय अजिबात अनुभव येणार नाही. कारण की जुन्या काळातल्या किंवा आधीच्या ज्या काही गोष्टी आहेत ना, त्या सगळ्या गोष्टीमागे खरंच काही ना काहीतरी बोलतात ना कारणं होती, सायंटिफिक कारणंसुद्धा आहेत या सगळ्या गोष्टीमागे. तेव्हाच त्या सगळ्या गोष्टी आधीसुद्धा केल्या जायच्या आणि आतासुद्धा आपण का नको करायला. असं नाही म्हणणं की आपण ह्या रोजच्या रोजच केल्या पाहिजे, पण आपल्याला जसा वेळ मिळेल तसं आपण हे जर करत राहिलो ना तेव्हा आपल्या मनालासुद्धा एक आत्मिक समाधान मिळतं आणि आपल्या घरामध्ये सुद्धा सुख, शांती, समाधान, आनंद हे नक्कीच नांदत राहतं. तर माझी इकडे पूर्ण म्हणजे उंबरठ्याचं पूजन झालेलं आहे, तुळशीलासुद्धा पाणी घातलेलं आहे आणि बघू शकता बाहेर इतकं सुंदर वाटत होतं ना आमचं पूर्ण उंबरठा, परत अंगण, खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटत होतं. सकाळी अगदी थंड अशी हवासुद्धा सुटली होती, थंडीचे दिवस आहेत आणि त्यात हे सुंदर आपलं दरवाजावरची सजावट, त्याने अजून मन प्रसन्न होतं. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझे रुटीन व्हिडिओसुद्धा नक्की बघा. भेटूया आपण अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.